तर जसं आम्ही गटेवाडीकडं पोचलो तर तसं खडबडीत रस्ता होता. रस्त्याच्या बाजूला हार्डली एक नाही तर दोन कार जातील एवढीच जागा, शहरासारखी मोठी जागा नसते. पण जे गावाकडं तुमचं जसं सिटी क्रॉस करता, मोठमोठ्या बिल्डिंगा, सिमेंटचं जंगल, झाडं तर सोडूनच द्या, हिरवळ तर खूपच दूरची गोष्ट. त्याच्या घरी जाताना प्रत्येक डाव्या आणि उजव्या बाजूला चांगली असं बैठकीतली नाही तर असं म्हणू शकतो की चांगले छोटे मोठे बंगले आहेत लोकांनी, चांगलं प्रॉपर शेताच्या बाजूला एक दोन तीन गुंठ्यामध्ये बांधलेलं मोठं घरं आहेत आणि पाठीमागं शेती. सो काही ठिकाणी आता शेतीमध्ये गहू, मका, बऱ्याचशा गोष्टी येतात. सो अशा छोटी मोठी तरकारी म्हणा, फळं फळं नाहीतर चिकू, पेरू, अशा बऱ्याचशा ज्याला जसं जमल तसं लेफ्ट राईट शेती शेती होती. शेवटी आम्ही राहुलच्या घरी पोचलो. राहुलच्या गावात खूप छान मस्त वाटलं. म्हणजे त्यांनी एका एका त्यांनी शेतात जे काही लावले आहे, बटाटे म्हणा, भाज्यांमध्ये म्हणाल तर लहान मुलांसाठी मी आता म्हणजे माझ्या मुलाला समजत नाही भेंडी कशी असते, भेंडीच्या नंतर मिरच्या कशा झाडाला लागतात, अशा बऱ्याचशा गोष्टी मी त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. शेतामध्ये असं ज्वारीचं म्हणा नाहीतर गव्हाचं शेत म्हणा, मस्त चांगलं फोटो आले माझे. आणि एक जे डिस्कनेक्ट म्हणतो ना, प्रॉपर डिस्कनेक्ट, तिथं एअरटेलला <laughs> अजिबात रेंज नव्हती. मला कामाच्या दिवशी खूप शांतता लाभली आणि मी सकाळी सांगितलं घरी मी निघालो आहे, संध्याकाळी पाच सहा वाजता फोन कर ना, घरचे होम फोन ना ऑफिसचा कोणाचं रेंज येत नाही म्हणून कॉल बॅक करणार नाही. तर जे प्रॉपर डिस्कनेक्ट होतो ते डिस्कनेक्ट झालं होतं. डेली लाईफमध्ये कसं आहे ना, तुम्हाला कोण ना कोणतरी पकडत असतं, अरे माझं हे काम नाही झालं, हे काम करून दे. आणि तुम्ही जर करत असाल तर प्रत्येकजण तुमचा गैरफायदा घ्यायलाच बसलेले असतात. म्हणून ते डिस्कनेक्ट मला खूप भारी वाटलं. आणि तरीही कामाच्या दिवशी <laughs> गेलो होतो म्हणून माझ्या डोक्यात चालू होतं, पण वाटलं जाऊ दे, गरज पडली तर शनिवारी एक्स्ट्रा काम करू, पण गटेवाडीला जायचं म्हणजे जायचं. तर आता पार्ट टूमध्ये गावाच्या एंट्रन्सला हे बघा, हे पर्टिक्युलर माझ्या व्हिडिओमध्ये यायलाच पाहिजे. युवांश प्लीज गो.
तर काला झाला, शेती बघून झाली शेती बघून झाली. मग नंतर अजून राहुल म्हटला की इथं एक डोंगरावरती वेळेश्वर मंदिर आहे. तर आम्ही जेवण झाल्यावर वेळेश्वर शंकराच्या मंदिराला गेलो. सो ते मंदिर हे सात गावांतलं मिळून एक शंकराचं मंदिर होतं. म्हणजे प्रत्येक गावातून कोण ना कोणतरी देणगी देतं आणि सात पठार असं म्हणतात. सात गावांच्या वेशीवरती एक डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती रस्ता तयार करून, वळणा वळणानी रस्ता तयार करून शेवटी वर डोंगरावर जायचं. तिथं तुम्हाला सवय असली तरच गाडी चढवू शकता. राहुल एक्सपर्ट होता म्हणून आम्ही शेवटपर्यंत कार घेऊन गेलो. वर मस्त फ्लॅट जागा आहे, शंकराचं मस्त मंदिर बांधलेलं आहे. तिथं महाशिवरात्रीला नाहीतर असं मोठमोठ्या सणाच्या वेळेस सात गावातून लोक येतात आणि तिथं खूप मोठी यात्रा असते महाशिवरात्रीला. आणि सर्व सोय त्या मंदिराच्या समोर आहे. मस्त समोर दीपस्तंभ, दीपमाला म्हणू शकता, नाहीतर दीपस्तंभ मंदिराच्या समोर आहे. तिथं आरती नाहीतर काही ना काहीतरी लावू शकतात. आणि खूप मोठी जागा आहे, म्हणजे एक चारशे पाचशे लोक तरी एका वेळेस पंक्तीला जेवतील. नाहीतर कुठला मोठा कार्यक्रम असला तर व्यवस्थित मंदिरामध्ये कवर्ड जागा पण आहे. सेंटरला शंकराचं मंदिर आहे आणि थोडंसं समोर हॉल आहे. ऊन वारा पाऊस आला तर हॉलमध्ये राहू शकतो. आणि हॉलच्या बाहेर चांगली अशी जागा आहे, मंडप टाकून खूप मोठे मोठे सण यात्रा साजऱ्या होऊ शकतात. तर तिथं एक शंकराचं मंदिर आणि देवीचं एक मंदिर आहे. एवढ्या उंचावर ते मंदिर आहे. तिथं तुम्हाला एवढी शांतता वाटते, एकदम मन प्रसन्न वाटतं. सूर्याचा प्रकाश, असं इमॅजिन करा की तुम्ही अजून उंचावर गेला आहात आणि सूर्य खूप जवळ आहे तुमच्या. जो लख्ख प्रकाश, कुठलाही फोटो कुठलाही फोटो असू द्या कुठलाही फोटो असू द्या एवढा प्रखर प्रकाशात तो फोटो काढला की तुम्ही घरी जाऊन बघता तर अरे वा, आपण काहीतरी अचीव केले. जमिनीपासून तुम्ही उंचावर जा, कष्ट करत जा, जायला एवढं प्रचंड मेहनत लागते. आता कार असते म्हणून इझिली जमतं, पण तुम्ही समुद्रसपाटीपासून कुठल्याही उंचीच्या ठिकाणी जावा आणि जर तिथं लख्ख प्रकाश असेल, तुम्हाला चारही डायरेक्शनला जर बघता येत असेल तर त्याच्यासारखं सोन्याहून पिवळं काही नाही. सह्याद्रीच्या रांगा आहेत, तुम्हाला असं तिथं बघता येईल. काही काही ठिकाणी जनावरांसाठी शेततळं नाहीतर छोटीशी अशी पाण्याची ठिकाणं आहेत. उन्हाळ्यात नाहीतर रोज जे कोणी जनावरं फिरायला येतात त्यांना पाणी प्यायला पण जागा असते.
सो हे सगळं काही आम्ही तिथं अनुभवत होतो. आणि शेवटी संध्याकाळी मुलांना खेळायला म्हणून एक साईडला बा बाग आहे, त्या बागेच्या ठिकाणी सनसेट पॉईंट म्हणा असं एक मस्त माची बांधलेली आहे. तिथे एक छोटीशी खुर्ची आहे, मी तिथं बसून फोटो काढायचा मग मला काही आवडला नाही, मी मस्त फोटो काढले. आणि <laughs> जसं स्काय जम्पिंग म्हणतात तसं माझी तीनशे नाही साडेतीन फुटाची स्काय जम्पिंग होती. तर फोटोमध्ये तुम्हाला आवडेल. सो मी खूप एन्जॉय केलं आणि मला गटेवाडीला जायला खूप छान वाटलं. मग आम्ही लवकरच तिथून बरोबर असतो तर आठवडा बाजारमध्ये एका ठिकाणी खूप छान सुकी भेळ भेटते. आम्ही ती सुकी भेळ पार्सल घेतली आणि तिथं तुम्ही बघाल तर माझं गाव माझा अभिमान असं असं पाटी होती. नॉर्मली सिटीमध्ये सगळीकडं कसं I love pimplenilakh हे इंग्लिश भाषेचं जे काही आहे ते थोडंफार डिस्कनेक्ट होतं आहे, म्हणून माझं गाव माझा अभिमान हे हे वाक्य मला खूप छान वाटलं. तो फोटोही मी घेतलेला आहे. आणि अशा काही गोष्टी तुम्ही शहरापासून थोडंसं डिस्कनेक्ट व्हा, तुम्ही तुम्हाला सगळं काही सिटीमध्ये चांगल्या सोयी सोयी सुविधा भेटतात, पण जसं राहुलचं शेत आहे तर मी त्याला पण असं पन्नास साठ किलोमीटरच्या आतमध्ये जर शेती असेल तर तुम्ही खूप बॅलन्स लाईफ जगू शकता. पुण्याच्या बाहेर जायची गरज नाही, पण ते जमलं पाहिजे. म्हणजे त्याला शेतीमध्ये आवड आहे, तो बरेच काही कामं करतो. मा मला मला सारखं सांगत असतो, त्याला ट्रॅक्टर चालवता येतो. तुम्ही एक दोन फोटोमध्ये बघितलं पण असेल, मी जपानचा ट्रॅक्टर मिनी ट्रॅक्टरवरती बसून कार कसे चालवतात तसं जरा जस्ट फोटो बिटो काढले आणि मस्त एन्जॉय केला. येताना मग शेतातली भाजी, गवती चहा असं बरंच काही घेऊन आलो. बरंच काही मेमरीज होत्या. आणि एक उनाड दिवस जसा पिक्चर येऊन गेला होता तसं गटेवाडीतला उनाड दिवस असं मी एन्जॉय केला. होपफुली तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडेल. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि एन्जॉय.